अहिल्यानगर शेवगाव तालुक्यातील गायकवाड जळगाव येथील मराठा आरक्षणावरून आत्महत्या केलेल्या तरुणाच्या पत्नीस शासनाकडून 10 लाखाची मदत. शेवगाव तालुक्यातील गायकवाड जळगाव येथील रहिवासी उत्तम भीमराव केसभट यांनी दिनांक 2/2/2024 रोजी मराठा आरक्षण मिळत नाही म्हणून गेवराई तालुक्यातील राक्षस भवन येथे आत्महत्या केली होती. शासनाने त्याची दखल घेऊन दिनांक 1/1/2025 रोजी गेवराईचे तहसीलदार, नवनिर्वाचित गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित, जय भवानी सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन भाऊसाहेब नाटकर यांच्या उपस्थितीत मैताच्या पत्नीस सिंधुताई उत्तम केसभट हीस 10 लाख रुपयाचा चेक देण्यात आला. यावेळी अंकुश विठ्ठल केसभट, गायकवाड जळगाव, परशुराम पाटील गरड, सेकटे बुद्रुक, उमेश केसभट, शिवदर्शन गरड, विकास केसभट व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी परशुराम पाटील गरड यांनी महाराष्ट्र व्हॉइस वेब न्यूजवरती काय प्रतिक्रिया दिलेली आहे, आपण ते जाणून घेऊया.
परशुराम पाटील बाबा गरड, राहणार शेकटे बुद्रुक, तालुका शेवगाव येथील रहिवासी असून आमचे सगळे सोयरे गायकवाड जळगाव, तालुका शेवगाव येथील उत्तम भीमराव केसभट यांनी 2/2/2024ला राक्षस भवन, तालुका गेवराई येथे मराठा आरक्षण न मिळाल्यामुळे आत्महत्या केलेली आहे. शासनाने
त्यांना
त्यांना दशलक्ष रुपयाचा चेक आज देण्यात आलेला आहे. त्याकरता सहकार्य म्हणून राक्षस भवन येथील भाऊसाहेब पाटील नाटकर, जय भवानी सहकारी साखर कारखाना येथील व्हाईस चेअरमन व विद्यमान आमदार विजयसिंहराजे पंडित गेवराई यांच्या सहकार्यातून व तहसीलदार यांच्या माध्यमातून आज 1/1/2025ला त्यांच्या पत्नीकडे दशलक्ष रुपयाचा चेक प्रदान करण्यात आलेला आहे. त्यासाठी आमच्या शेवगाव तालुक्यातील सुकळी, शेकटे, गायकवाड जळगाव, बालमटाकळी, बोधेगाव परिसरातून या पंडित घराण्याचे व तहसीलदारांचे खूप खूप आभार मानण्यात येत आहेत. त्यासाठी सर्वांनी, गावकऱ्यांनी तर लोकांनी सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
आत्ताच आपण परशुराम पाटील बा गरड, राहणार सेकटे बुद्रुक यांची प्रतिक्रिया जाणून घेतलेली आहे. कॅमेरामॅन सिद्धार्थ गायकवाडसह सुखदेव गायकवाड, MVW news, Ahilyanagar.